laxmipujanाच्या दिवशी जे आहे ना सुंदर असं आम्ही जे आहे ना घर डेकोरेट केलं होतं. जसं की तुम्ही बघू शकता, दिवे लावले होते, लाईट्स वगैरे ऑन झाल्या होत्या. आणि जे घरात आहे laxmipujanाची जी आहे ना मी अशा पद्धतीने जे आहे ना पूजा स्थापन केली होती. ही आहे laxmipujanाची जी आहे ना पूजा. सुंदर अशी जी आहे ना मी मांडणी केली होती साधी आणि सोप्या रीतीने. laxmipujan झाल्यानंतर आम्ही हे चाललो आहोत आता fatake फोडायला. उमंग, मी, आम्ही जे आहे ना सर्वच खाली गेलो होतो, कारण की laxmipujanाच्या दिवशी आम्ही एकत्र मिळून सर्व fatake फोडले होते. इथे या दोघा भावांचं जे आहे एक हजाराची माळ लावायचं काम चालू होतं, ती सेट करत होते ते दोघं. आणि इथे ही माळ लावल्यानंतर ती अशा पद्धतीने जी आहे फुटत होती. एक हजाराची माळ होती ही. त्यानंतर ही उमंगने गनशॉट घेतलेली आहे. असे खूप सारे fatake आम्ही आणले होते. आणि गनशॉट झाल्यानंतर नेहमीप्रमाणे जे आहे मी आपले हे fatake जे आहेत पाऊस वगैरे लावत होती, कारण काय जे आम्ही सगळे बॉम्ब वगैरे जास्त काय आणले नव्हते. असे शॉर्टचंच जे स्काय शॉट असतात ते भरपूर आणले होते आम्ही त्यावेळेस लावायला. आणि मग इथे जे आहे हे पाऊस वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही जे आहे मग गेटच्या बाहेर जे स्काय शॉट आहेत ते वाजवण्यासाठी जाणार होतो.
આમ રે યસ.
અગરબત્તી કેમ?
काय રૂમમાં જાય.
તમે બી એ જ લગાડો.
ઈ લાગ્યો છે.
લાગી લાગી.
હું તો કહું ફટાકડો છે.
કાકાને ઓલે પપ્પુ દઈ દેવા રાખવા હતા કા. હાલી હાલો. ચાલ ફોડી જ નાખ હાલ. ક્યાં લાઇટર?
હું તારે આ
અલે આ પકડ.
इथे आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. उमंग जे आहेत ते स्काय शॉट लावत आहेत, कारण काय कसं आमचं कॉलनी आहे, तर त्यामुळे जे आहे मी गेटच्या बाहेर जे मोठे मोठे स्काय शॉट होते ते वाजवण्यासाठी इथे आलो होतो. आणि तुम्ही बघू शकता पुढे पंचवीसचे आणि वीसचे असे काहीतरी स्काय शॉट होते. ॲट the time ते पंचवीस वेळा वर जाऊन फुटणार होते आणि वीसचा काहीतरी शॉट होता आणि जे त्या अशा पद्धतीने वरती जाऊन धडाम धडूम धडाम धडूम फुटत होते.
आवाज देखो.